हॅलो फ्रेंड्स, जय शिवराना. सर्वांचं आमच्या Pavan Malkapure चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जे कोणी आमच्या चॅनलवर नवीन आहे त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासोबतच आमचे जे चॅनल आहे त्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे जे नवीन नवीन व्हिडिओ जे असतील ते व्हिडिओ तुम्ही बघू शकताय. चला तर आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहोत की बाबा हे जे आमचं घर आहे त्या घराला रंग कोणता द्यायचे आहे. तर आम्हाला काही सुचत नव्हतं नेमका रंग कोणता द्यायचा आणि त्यासोबतच आणि कसं द्यायचं हे आम्हाला काहीच माहिती नव्हतं. आणि त्यासोबतच आता आम्ही रंग देण्यासाठी आणलेलो आहे, म्हणजेच त्या रंगाची पण माहिती तुम्हाला टप्प्याटप्प्याने सांगणार आहे. सुरुवातीला ते प्रायमर आहे आणि त्या प्रायमरमध्ये एक पिंक कलरचं जे रंग असतो तो रंग आपण त्या प्रायमरमध्ये टाकलो आहे आणि टाकल्यानंतर कशा प्रकारचे रंग होत होते आपण सगळी माहिती बघणार आहोत. त्या अगोदर आम्हाला टोपणच निघत नव्हतं, टोपण कसं काढायचं आणि त्यासोबत जी टोपण काढण्याची जी कला असते ती आम्हाला काही माहितीच नव्हती आणि त्यामुळे आम्ही तर ती यानं काय केलो, ते टोपण फाडलो आणि फाडून ते टोपण काढायला सुरुवात केलो. आणि सुरुवात केल्यानंतर जे जे टोपण असते ते टोपण तरीसुद्धा निघत नव्हतं आणि त्याला भरपूर प्रयत्न केला तरी प्रयत्न करूनसुद्धा ते टोपण निघत नव्हतं. त्याच्यावर इळा जो असतो त्या इळ्यानं खन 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 हाणल्यानंतरची इळा का झाला, मध्ये गेला रंगात, रंगात गेला की जरा थोडासा रंग खराब झाला असेल बहुतेक आणि त्यामुळे थोडंसं कुठं कापलं काही माहिती नाही, परंतु जरा आम्हाला ती टोपण निघायची एक कला सापडली आहे त्यानुसार ते टोपण शेवट निघालंच. आणि निघाल्यानंतर त्यामधला जो कलर आहे तो कलर बघितला आणि त्याच्यामध्ये जी एक कुपन मिळालेलं होतं आणि ते कुपन कसलं होतं तर ते कुपन 20 रुपयाचं कुपन होतं आणि त्याच्यामध्ये फक्त 20 रुपये कॅशबॅक आपल्याला भेटणार होते. म्हणजे ते असे असेन पेंट्सचं जे प्रायमर आहे त्या प्रायमरमध्ये हे आहे आणि त्या प्रायमरमध्ये आता हे पिंक कलरचा जी रंगाची जी बॉटल आहे ते रंग आम्ही टाकत आहोत त्याच्यामध्ये आणि रंग टाकत त्याच्यामध्ये मिक्सिंग करत आहोत आणि मिक्सिंग करत करत त्याच्यामध्ये जी रंग आहे त्या रंगानुसारच आता कशा प्रकारचा रंग होत आहे ते तर तुम्ही बघू शकताय. आता जी प्रायमर आहे ती प्रायमर एकदम व्हाईट कलरचा प्रायमर आहे आणि ह्याच्यामध्ये आणि ती पिंक कलरची जी बॉटल आहे ती बॉटल रंगाची त्याच्यामध्ये टाकलो आहे आणि टाकल्यानंतर एकदम छानसं असं एकदम भारी रंग झालेला आहे आणि ते रंग हो एकदम सुंदर चांगलं रंग होऊ लागलेला आहे. आता ते रंग मिक्सिंग होण्यासाठी थोडंसं त्याच्यामध्ये 1 लिटर पाणी टाकलो आणि 1 लिटर पाणी ते रंग आणि त्या आसेन पेंट्स म्हणजे त्याच्यामध्ये त्या प्रायमरमध्ये पाणी टाकून थोडंसं हलण्यामध्ये आमचा खूप जास्तीत जास्त वेळ गेला आणि त्याच्यामध्येच आमचे 1-2 तास त्याच्यातच गेले, कारण की जी आपण पाणी टाकतो त्या प्रायमरमध्ये, त्या प्रायमरमध्ये पाणी टाकल्यानंतर ते पाणी घाण म्हणजेच त्याच्यामध्ये मिक्सिंग होत नव्हतं. जे पाणी असते ते पाणी घाण टाकल्यानंतर रंग खराब होतो, त्यासाठी त्याच्यामध्ये आपण स्वच्छच पाणी टाकायला पाहिजे आणि जास्तीत जास्त रंग टाकायला नको आहे, कारण की हे जे प्रायमर आहे त्या प्रायमरमध्ये जे 20 लिटरचं जे प्रायमर आहे त्या 20 लिटरच्या प्रायमरमध्ये फक्त 1 लिटर पाणी टाकायचं असते आणि 1 लिटर पाणी टाकल्यानंतर ते जी प्रायमर आहे ते प्रायमर एकदम घट्ट स्वरूपाचं असते, नाहीतर मग ते प्रायमर पाण्या स्वरूपानुसार असते आणि ते प्रायमर पाण्या स्वरूपामध्ये असल्याने जे आपण भिंतीला जी प्रायमर देत असतो तो प्रायमर आपल्या भिंतीला लागू शकत नाही.
आलो ह्या बघा.
आणि त्यामुळे आम्ही काय केलं तर हे 1 लिटर पाणी टाकून त्याच्यामध्ये मिक्सिंग करण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु तरीसुद्धा ते आता त्याच्यामध्ये पाणी टाकलो आहे आणि पाणी टाकल्यानंतर नेमकं काय होतंय, जास्तीत जास्त समस्या तर आम्हाला इथून जास्त पुढं आले आणि त्याच्यानुसार नेमकं काय होतंय हे तुम्ही व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की पहा, कारण की व्हिडिओच्या शेवटी शेवटी लय भारी झाले आणि त्याच्यामध्ये एवढे परेशान झाले की बाबा रंग देते वेळेस आम्हाला काही सुचत नव्हतं आणि त्यामुळे ही जी प्रायमर आहे त्या प्रायमरमध्ये पाणी टाकल्यानंतर ते पाणी त्या प्रायमरमध्ये मिक्सिंग होत नव्हतं आणि मिक्सिंग होत नसल्यामुळे जास्तीत जास्त वेळ आमचा त्याच्यामध्येच गेला आणि एवढं जास्त फिरून तरीसुद्धा त्याच्यामध्ये प्रायमरमध्ये ते पाणी मिक्सिंग होत नव्हतं.
थांब थांब थांब. कालवायले कलर सगळं खाली, कलर सगळं कालव, सगळं पाणी थेंब थेंब उडतंय खाली. पीठ कसं हाकते तर दोन्ही हाताने बुडाचं नाही
मिक्सिंग करण्यासाठी आम्हाला जास्त वेळ गेला आणि वेळ जात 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 टप्प्याटप्प्याने जी प्रायमरमध्ये जे पाणी टाकलेलं होतो आम्ही ते पाणी हळूहळू त्याच्यामध्ये मिक्सिंग होऊ लागलेलं होतं. आणि त्यासाठी हे तुम्ही बघू शकता आता हे रंग जे आहे हे रंग सुरुवातीला आपण ते रंग टाकल्यानंतर काय झालेलं होतं की बाबा एकदम आपल्याला पिंक कलरचं दिसत होता आणि आता दिसू लागलंय. आता जरा थोडंसं अगोदर डार्क होतं, आता डार्क स्वरूपामध्ये नाही आहे, कारण की त्याच्यामध्ये जे व्हाईट कलर जे प्रायमर होतं ते प्रायमर त्याच्यामध्ये मिक्सिंग झालेलं आहे आणि ते मिक्स केल्यामुळे जे प्रायमर व्हाईट कलरचं असल्यामुळे त्या पिंक कलरमध्ये जरा व्हाईट कलर मिक्सिंग होऊ लागलेलं आहे, म्हणजेच तेवढा जास्त डार्क पिंक कलर होत नाही. आम्हाला करायचा होता डार्क जास्त, जे अगोदर तुम्ही बघितलात तशा प्रकारचा रंग आम्हाला द्यायचा होता, परंतु हे रंग असा झालाच नाही. शेवट कसा कलर झाला हे तुम्ही बघू शकताय. हो का, आता आम्ही लागलो द्यायला रंग. रंग देत असताना अगोदरची जी भिंत असते ती ही भिंत तुम्ही बघू शकताय, त्या भिंतीचा रंग कसा होता आणि आता जे आम्ही हे प्रायमर देत आहोत ते प्रायमर देत असताना आता नंतर कशा प्रकारे ही जी भिंतची सजावट असते, त्यानंतर ह्या घराची सजावट असते, ह्या घराची सजावट हे वगैरे आम्ही आता कसं करतोय तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा.
आधी मारायचं चौकट मारायचं. अरे गुलाबी छान व्हायलाय की. इकडला आहे. नाही नाही, बरोबर आहे. देवा सगळं बुडवून पण थोडं थोडंच थोडं बुडवायचं असते रे.
सुरुवातीला आता हे बघा, सुरुवातीला हे एकदम काळ्या स्वरूपाची भिंत आहे, म्हणजेच अगोदरचा जो रंग दिलेला होता तो रंग एकदम चांगला नव्हता आणि त्यासाठी हा रंग आम्ही देत आहोत.
त्याला एकदा दोनदा एकदा दोनदा दाखव.
आणि त्यासाठी हे रंग देण्यासाठी छोटे छोटे जे लेकरं असतात ते लेकरंसुद्धा मला मदत करू लागत आहेत आणि ह्यानुसारच आम्ही रंग देत आहोत. आणि छोट्या छोट्या लेकरांमुळे मी ह्याला जास्त रंग देऊ शकलो, कारण की जे लहान जी मुलं असतात ते लहान मुलं काय करतात तर आपण जे काम करत असतो ते काम करत असताना ते मदत करतात आणि त्यांची जी मदत असते अत्यंत महत्त्वाची मदत असते आणि त्यांचीच मदत घेऊन आपण आपलं जे काम असतं ते काम आपण यशस्वीरित्या पार पाडू शकतो.
त्याच्या वजना एवढाच रंगाचा ब्रश आहे. अरे त्याचा दे की.
म्हणतात असणार लहान लेकरामध्येच देवाचं रूप असते, लहान लेकरं हे देवाघरचे फुलं असतात.
असं धर.
त्याचप्रकारे लहान लेकरं जे असतात ते देवाघरचे फुलं असतात, परंतु त्यांना काम लावू नये त्यासाठी लावू नये, परंतु हे जी मुलं असतात हेच मुलं स्वतःहून काम करत आहेत आणि जास्तीत जास्त हट्टपणा करत आहेत काम लावून करण्याचा. आता हे बघू शकताय का ना, कसला भारी रंग देऊ लागले आणि एक अख्खी एक भिंत रंग दिलेला आहे बरं का. याचा पण तुम्हाला व्हिडिओ मी शेवटपर्यंत नक्की दाखवणार आहे. आता बघा, आता अशा प्रकारचा आम्ही रंग दिलो. हे रंग देण्यामध्येच आम्हाला
हॅलो फ्रेंड्स, आता हे तुम्ही बघू शकता बाबा हे अवतार कसं झालं आहे आणि आमच्यासोबत हे आरव बघा. आहा,
हे रंग देण्यामध्ये आम्हाला जास्तीत जास्त
हे बघू शकता अवतार कसला झाला आहे. हा तुम्हाला कसा रंग दिलो का त्यानंतर काय केलो ते तुम्ही बघू शकताय.
आता हे बघू शकताय बघा, आता ही जी रंग दिलो हे रंग आता तुळशीपासून सुरुवात करत आहोत आणि सुरुवातीचा फ्रंट कलर आहे, ह्या सुरुवातीचा फ्रंट कलर आणखीन द्यायचा राहिला आहे. हे आहे पायऱ्याच ठिकाणचा. त्यानंतर वरचं जे टेरेस आहे त्या टेरेसवरचा हे रंग आहे आणि म्हणजेच त्या रूम जी असते त्या रूममधला हा जो रंग आहे हा रंग एकदम चांगल्या स्वरूपाचा मला वाटते बरं का. तुम्हाला कसं वाटते हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्यासोबतच वेगवेगळ्या ठिकाणी जे पार्ट्स आहेत आपल्या घराचे त्या पार्ट्समध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळा रंग दिलेला आहे आणि ते रंग एकदम पिंक कलरचा रंग दिलेला आणि त्यासोबत जे रंग आता हे फिनिश झालेलं आहे हे रंग पूर्ण करण्यासाठी कमीत कमी आम्हाला 8 तास कमीत कमी म्हणजेच आम्हाला एक टोटल ही जी रंग घराचं जे रंगकाम आहे हे रंगकाम पूर्ण करण्यासाठी आम्हाला 10 तास लागलेले आहेत. 10 तासामध्ये आमचा अवतार बघण्यासारखा झालेला होता आणि ह्याच अवतारामध्ये हा रंग देण्यात आलेला आहे. आणि हा जो रंग आहे हा रंग तुम्हाला कसा वाटतोय आणि ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणखीन द्यायचा आहे, आणखीन काही हॉलला त्यानंतर आणखीन बेडरूमला ते रंग द्यायचे आहे, परंतु हे रंग जे आहे हे रंग आता कसा दिसतोय आणि नंतर आणखीन एकदा व्हिडिओ करणार आहे आणि त्या व्हिडिओमध्ये नेमका रंग आम्ही कोणता देणार आहोत हे सुद्धा आम्ही तुम्हाला सांगणार आहे. आणि त्यासोबतच कोणता रंग हा कोणता चांगला दिसतो हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे आहे सकाळचा नजारा. आता ह्या घराला आता संध्याकाळी अशा प्रकारे सजवलो आणि ह्यामध्ये सजवल्यानंतर हे जे घर तुम्ही बघू शकता ह्या घरामध्ये वेगळे छानसं असं जशी ज्या प्रकारे नवरी सजलेली असते, नवरी जसं मेकअप करून लग्नासाठी तयार होते तसंच आमचं घरसुद्धा लग्नासाठी तयार झालेलं आहे. लग्न नंतर कोणाचंही लग्न नाही त्याच्यामध्ये, म्हणजेच हे जे घर असते ते घराला सजावट करण्याचं आमचं एक काम पूर्ण झालेलं आहे. आणि हे काम पूर्ण करण्यासाठी जास्त वेळ गेलेला आहे आणि जास्तीत जास्त ह्याला परिश्रम करावा लागले. आणि कशा प्रकारची लाइटिंग आली आहे त्याचबरोबर ह्या घराचा रंग कसा आला आहे आणि ह्याच्यामध्ये आणखीन काय चेंज करायचे आम्हाला हे तुम्ही नक्की आम्हाला सांगू शकताय. आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये हो का वरचे जे पॅनल आहेत ते पॅनल कसे लावलोय आणि त्यानंतर अंडरग्राऊंड लाईटिंग केलं नाही आम्ही, कारण की अंडरग्राऊंडची जी सिस्टीम असते ते सिस्टीम आम्हाला पसंत पडलेली नव्हती. कारण की जेव्हा आपण जे भरपूर चांगल्या क्वालिटीचे वायर घेत असतो, परंतु ते जर वायर खराब निघाले, त्यानंतर अंडरग्राऊंडमध्ये जर असतील तर आपणाला ते बिघाड सुगाड जर झाली असेल तर त्याच व्यक्तींना, ज्या व्यक्तीने लाईट फिटिंग केलेली आहे त्याच व्यक्तींना आपणाला त्यांना समोर घेऊन यावंच लागते. आणि त्यासाठी हे जी पट्टीची जी लाईटिंग आहे, ह्या पट्टीच्या लाईटिंगमध्ये ती जर व्यक्ती येत नसली तर आपणालासुद्धा ते दुरुस्त करता येऊ शकते. ही होता कलर देण्याच्या अगोदरचा आहे व्हिडिओ आणि अगोदरचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ नेमका कलर दिलेलाच आहे आणि त्यामध्ये जास्तीत जास्त आणखीन सुंदर असं छान दिसत आहे. परंतु अगोदरचा रंग तुम्ही बघू शकता बाबा अशा प्रकारचा रंग होता आणि आत्ताच व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलात की बाबा जी रंग होता तो रंग एकदम चांगला होता आणि त्या रंगामध्ये कशा प्रकारे बदल करलो आणि मी आणि हे तुम्ही बघू शकताय. कारण की आता ही जी रूम आहे ह्या रूममध्ये अगोदर एकदम फ्रेश वाटत नव्हतं, परंतु आता रंग दिल्यानंतर एकदम फ्रेश वाटत आहे. आणि त्यासोबतच त्याच्यामध्ये हा जो लहान छोटासा बल्ब आहे ह्या बल्बचा जर उजेडच पडत नाही, कारण की जास्तीत जास्त अंधार पडत आहे. ह्या बल्बाचा असून नसून काय फायदा असा झाल्यासारखा झाला आहे, म्हणजे ह्या बल्बाचा काहीच फायदा नाही, कारण की ह्या बल्बामुळे आम्हाला उजेड बी येत नाही, अंधार राहिलेला आहेच, उगा नावापुरतं ते बल्ब आहे. आणि तो काय अशा प्रकारचं हे अंधार पडत आहे. आता ही जी बाकीची जी कलरची सिस्टीम, त्यानंतर लाईटिंगची सिस्टीम जी आहे, हे लाईटिंगची सिस्टीम हे तुम्हाला कसं वाटतंय आणि त्यासोबतचं आमचं घर कशा प्रकारचं कसं दिसतंय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्याचनुसार त्याच्यामध्ये आमची जी फॅमिली ब्लॉग्स असतील त्या ब्लॉगिंगमध्ये तुम्ही शेवटपर्यंत नक्की राहा. आणि त्याचबरोबर नवीन नवीन जे व्हिडिओ आम्ही टाकत असतो त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काहीतरी साध्य होवं. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर आता ह्या व्हिडिओच्या मार्फत हे सांगायचे की बाबा तुम्हाला जर काही कलरचं कॉम्बिनेशन, त्यानंतर जे फ्रंट साईडला, त्यानंतर आउटसाईडला, त्यानंतर इन फ्रंट ऑफ म्हणजेच तुमच्या घराच्या प्रत्येक ठिकाणी जी कॉम्बिनेशन करायचा असतो रंगाचा, तो कॉम्बिनेशन आम्हाला सांगा, म्हणजे आम्ही तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगू. आणि त्यासोबतच त्यासाठी नेमका स्पेशल एक व्हिडिओ आम्ही नक्की करू. त्यासाठी तुम्ही आमच्या व्हिडिओमध्ये आलात, आमचा व्हिडिओ बघितलात, त्यासाठी आम्ही तुमचे मनापासून आभारी आहोत. असंच तुमचं प्रेम आमच्यासोबत कायमस्वरूपी असू द्या. चला तर अशा छानशा नवीन अशा छान एका चांगल्या व्हिडिओमध्ये भेट घेऊयात. चला तर बाय बाय.